रिपब्लिकन पार्टीचे वतीने विविध मागण्या संदर्भात खामगाव उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर एक डफडे बजाव आंदोलन करणार. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया चे बुलढाणा जिल्हा अध्यक्ष विजय सुपडा बोदडे यांनी दिनांक 21 एप्रिल 2025 रोजी मुख्यमंत्री, मंत्रालय, मुंबई यांना उपविभागीय अधिकारी खामगाव यांचेमार्फत निवेदन सादर केले. निवेदनात खामगाव तालुक्यातील मौजे शेलोडी येथील अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी चौकशी करून कारवाई करा. बंद पडलेल्या बेवारस खदानीतील पाण्यात बुडून क्षितिज अग्रवाल यांचे मृत्यू झाला. मृत्यूस कारणीभूत खदान मालक यांचेवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा. शासनाने मृतकास परिवारास 50 लाख रुपये सानुग्रह मदत देण्यात यावी. हिवरखेड पोलीस स्टेशन येथे बौद्ध समाजावर दाखल केलेले खोटे गुन्हे खारिज करा. बेवारस खदान सोडल्यामुळे मालकावर दंडात्मक कारवाई करा. मेहकर तालुक्यातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे बॅनरची विटंबना करणाऱ्या समाज काटकावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करा व जिल्ह्यातील ॲट्रॉसिटी अंतर्गत दाखल करण्यात आलेले आरोपींना अटक करून कारवाई करा. खामगाव येथील बालकल्याण विभागाचे कर्मचारी राजेश पळसकर यांनी लाडक्या बहिणींना उद्धट व अपमानास्पद वागणूक दिल्याबद्दल कारवाई करा. संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनेतील लाभार्थ्यांना वेळेवर मानधन द्यावे. रिपाई अल्पसंख्याक संघटनेचे जलील खान पठाण यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी फिर्याद नुसार कारवाई करा इत्यादी मागण्या संदर्भात रिपाईचे वतीने लोकहिताकरिता उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी लोकशाही मार्गाने एक दिवसीय ढपळे बजाव आंदोलन करणार असल्याचे निवेदनात नमूद केले आहे. निवेदनावर विजय सुपडा बोदडे, जिल्हा अध्यक्ष, बुलढाणा यांची सही आहे. Ahilya News 24, आवाज सातपुड्याचा.
आपला परिचय?
आपला परिचय, माझा परिचय आहे विजय सुपळा बोदळे, राहणार तांदूळवाडी, तालुका खामगाव, जिल्हा बुलढाणा. मी RPIचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया, गवई गट, बुलढाणा जिल्हा अध्यक्ष. आज या कारणाने मी निवेदन देत आहोत आमच्या पक्षाच्या वतीनं आमच्या डॉक्टर राजेंद्रजी गवई साहेब तसेच महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष जकापासाहेब कांबळे यांच्या नेतृत्वामध्ये येणाऱ्या 24/4/2025 रोजी मी डफळे बजाव आंदोलन दाखल करणार आहोत त्या गुरुवार दिवशी. आणि माझ्या जे मागण्या आहेत ते खामगाव तालुक्यातील, मेहकर तालुक्यातील आणि बऱ्याचशा ज्या ठिकाणी जे घटना घडलेल्या आहेत, होळीच्या दिवशी ज्या खदानमध्ये जो क्षितिज अग्रवाल या नावाचा व्यक्ती अवैध उत्खनन करून ज्या खदानमध्ये जो मृत्यू पावला त्याला कुठल्याही प्रकारचं प्रशासनाने मदत केली नाही आणि तो मुलगा विदेशासाठी रवाना होणार होता त्या 8 दिवसामध्ये. आज पावे तर प्रशासनाने त्याच्या घरातली कुठल्याही प्रकारची माहिती न घेता कुठल्याही प्रकारची त्या खदान मालकावर गुन्हा दाखल केला नाही आणि खदान चौकून त्या ठिकाणी त्या खदानीला चौकून कंपाऊंड नाही आणि गेटसुद्धा नाही, त्यामुळे तो होळीच्या दिवशी त्या तलावावर गेला आणि मरण पावला. दुसरा मुद्दा असा आहे, गट नंबर 28, 29, 30 या गट नंबरमधून कमीत कमी 4 ते 5 लाख उत्खनन केलं, अवैध उत्खनन केलं.
त्या घटना
ईगल कंस्ट्रक्शन आणि रविकुमार खुपचंदानी या व्यक्तीवर सदर उत्खनन केल्याचा दंडात्मक कारवाई केली नाही. आजपर्यंत मी वारंवार निवेदन देत आहो, पण त्यांना बोलावण्यात येत नाही आणि हे प्रशासन झोपलेलं आहे. त्यामुळे मी वारंवार आज गेल्या 2 महिन्यापासून तारखावर चालूच आहे, पण तरीही शासनाने त्याच्यावर दंडात्मक कारवाई केली नाही, ही माझी मागणी आहे. आणि बऱ्याचशा मागण्या घेऊन मी 24/4/2025 रोजी डफळे बजाव आंदोलन सुरू करणार आहे.
ठीक आहे.
ही माझी पक्षाची मागणी आहे.
ठीक आहे.